दिल कहता है चल उनसे मिल एक कदम ला ला. हाय ताई, हाय, कशा आहात? हाय हाय हाय. जेवण वगैरे झालं का? दिल कहता है. मस्त, तुम्ही कशा आहात? हो, मी ठीक आहे. हाय ताई. चल उनसे मिल. बाप एवढा आमच्याकडे एवढा पाऊस आहे भावना बहिणो, काय सांगू तुम्हाला, लय पाऊस. या पावसाने लय परेशान केलं हो, लय परेशान केलं. या चहा प्यायला आत्ताच पिली मी, एवढ्याच चहा पी. लाईक केलं, thank you. Like कुठं केलंय तरी दिसाना पण नाही लाईक. खोटं खोटं बोलताय राव, म्हणे लाईक केलं, लाईक पण नाही केलं राव तुम्ही. असं असतंय का कुठं? लाईक करा एक एक. जय भीम, जय भीम. लाईक नाही दिसना. लाईक करा लवकर लवकर, खप्पा खप्पा पट. हॅलो दीदी, कशा आहेत तुम्ही? मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? मी केलं ताई लाईक. Thank you ताई, thank you so much. हां, लाईक करा. तुम्ही लाईक करीत नाहीत राव गरीबाला. काय राव, असं नसतंय ना. ताई, रेसिपी करा ना एकदा. कोणची करू सांगा बरं.
नॉनव्हेजवाली. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. नॉनव्हेजवाली रेसिपी का? बरं, टाकते. आम्ही काय करते माहिती आहे का? आता किती वाजलेत बघा. आता 5 वाजलेत. 6 वाजता रेसिपी टाकते. हा, मी केलेली आहे रेसिपी, टाकते बघा संगीता प्रोडक्शनवर, बघायला विसरू नका. आणि हो, कमेंट पण टाक जा, काय लाईक पण करीत जा. आज काय केलं बेत? आज जेवण होय. मी टाकते ना थोड्या वेळाने व्हिडिओ. बघा, 5 वाजले. ताई, आराम चाललाय. अहो, मी आताच आले एवढ्यात, मोसंबी तोडायला गेलते. ताई, मला तुमचं बोलणं खूप आवडतं. Thank you संगीताई, thank you. तुम्हाला एक गोष्ट सांगू का? मी आत्ता आले एवढ्यात. मी याला गेले होते, मोसंबी तोडायला गेलते, मोसंबी तोडायला. हॅलो, thanks ताई. बरोबर. ऐका ना वर्षाताई, नक्की बघा, मी 6 वाजता व्हिडिओ टाकणार आहे. मी रेसिपी केली आहे, बघायला विसरू नका. आणि हो, लाईक करा आणि तिथं मला कमेंट पण टाका बरं का. तुमच्यावाली कमेंट बघन मी वर्षाताई म्हणून. हा, सगळ्यांनी जाऊन बघा, मी 6 वाजता व्हिडिओ टाकणार रेसिपीचा. मस्त रेसिपी केली आहे मी. आता तुम्हाला आवडती का नाही काय माहिती, पण केली चांगली. हो ताई, thanks. बरोबर, मी बघेन रेसिपी. हा, नक्की बघा, कमेंट पण टाका. आणि रात्रीची लाईव्ह माहिती आहे ना, 9:30 वाजताची? 9:30 वाजता लाईव्ह राहते आपली. संगीता अंकुश गायकवाड. ताई, तुमचे जे आहे तर काय? ताई, तुमचं जे आहे ते तोंडावर मला आवडतं. Thank you, धन्यवाद धन्यवाद. जय भीम बोला ना. हा, मला मी लय जोरात जोरात बोलते ना, तर माझ्या घरचे सगळेजण मला बोलतात, मग लेकरं, दाजी सगळे म्हणतात, तू आमची झोप खराब करायलीस, तर तू हळूहळू बोल. तर मी आता याच्यानंतर हळूहळू बोलणार आहे, तुम्ही समजून जा.
सवय लाव.
एवढं बस का? एवढं बस का?
हा,
ताई, जय भीम बोला ना, माझं नाव घेऊन एकदा कढी रेसिपी टाका ना ताई. हा, कढी रेसिपी का ताई? उद्या टाकते. हा, जय भीम, कशा आहात? दिल कहता है चल उनसे मिल, उठते ही कदम रुक जाते हैं. ना, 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 ना.
ताई, माझं नाव घेऊन बोल ना, तुम्ही सुंदर दिसता. तुमचं नाव घ्यायचं असेल ना, तर तुम्ही काय करा, मला 100-100 रुपये पाठवून द्या. म्हणजे मी तुमचं नाव, पत्ता सगळं सगळं म्हणून सगळं बोलून टाकते बघा. असं करा. चल तू का, चल तू काय. चला भावांनो बहिणींनो, आपण काय करू माहिती आहे का? मी आता जेवारी आणायला चालले बरं का. तर मी काय, आपण काय करू, 9:30 वाजता लाईव्ह येऊ संगीता अंकुश गायकवाड यूट्यूबच्या चॅनलवर. चला, बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.